की अर्धा पाऊण तास आम्हाला थांबवून ठेवलं होतं. जेवण मस्त असतं, त्यामुळे आम्ही आता वाटलं इथेच थांबूया. आणि रोड एकदम सुसाट.
काल आपला रस्ता वेगळा होता, काल आपल्याला घाटच लागला.
सर्व ना थोडे तरी कष्ट करा दर्शन घ्यायला देवीचं.
तुम्हाला ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत मिळेल. आणि आमच्या बाजूचा बसलेला कॅमेरामन एकदम भारी आहे.
ते आम्ही राहिलो यात्री भुवन. गाजरचा हलवा वगैरे बनवलेला, मॅडम विसरल्या घरी.
तर बघा, आता आम्ही कात्रजच्या घाटाला सुरुवात झालेली आहे.
की स्वामी समर्थ महाराज की जय. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आपला अक्कलकोट ट्रिपचा आहे, म्हणजे अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर या ठिकाणी आपण दर्शनाला गेलो होतो आणि त्या दर्शनाचा हा व्हिडिओ आहे. तसे आपण डिटेल व्हिडिओ याचे बनवलेले आहेत ऑलरेडी, ते सर्व आपल्या चॅनलवरती आहेत. जर तुम्ही अजून बघितले नसतील तर त्या सर्व व्हिडिओची लिंक मी तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, नक्की जाऊन बघा. त्याच्यात सर्व डिटेल आपले व्हिडिओ आहेत दर्शनाचे, म्हणजे आपण अक्कलकोटला कसं दर्शन घेतलं, तुळजापूरला म्हणा किंवा गाणगापूरला म्हणा, सर्व डिटेल व्हिडिओ आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपला शॉर्टमध्ये व्हिडिओ आहे, म्हणजे आपली जर्नी सुरू झाली त्या दिवसापासून त्या आपल्या रिटर्नच्या दिवसापर्यंतचा, म्हणजे तीन दिवसाचा प्रवास आपल्या ह्या एका व्हिडिओमध्ये आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात ते म्हणजे आम्ही कसं गेलो, कुठे गेलो, पहिलं काय केलं, कुठे राहिलो, काय खर्च आला, सर्व डिटेल हा व्हिडिओ आहे. आणि किती खर्च झाला आमचा ह्या ट्रॅव्हलमध्ये, म्हणजे आम्ही पर्सनल स्वतःच्या गाडीने गेलो होतो, तर तुम्ही स्वतःच्या गाडीने जाते तर तुम्हाला किती खर्च येईल आणि कुठे स्टे करायचा, जेवणाचं वगैरे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आहे तुम्हाला डिटेलमध्ये. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही कुठलीही डिटेल मिस करणार नाही आणि आपला हा व्हिडिओ एन्जॉय करा. आणि सगळे दर्शन पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकसाथ मिळणार आहेत. तर ठीक आहे, चला मग हा व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आमच्या ट्रिपला सुरुवात होते. आम्ही निघतो अक्कलकोटला. अक्कलकोटसोबत तुळजापूर आणि गाणगापूरचं पण आम्ही दर्शन घेणार आहोत. निघायला उशीर झाला आहे, आता दुपारचे दोन वाजले. दोन वाजता आम्ही निघालो होतो ठाण्यावरून. पहिलं तर आपण आपल्या गाडीत सी एन जी भरून घेऊया. सी एन जीला तेवढा प्रेशर नव्हता, त्यामुळे सी एन जी थोडा कमी बसला आहे.
की स्वामी समर्थ महाराज की जय. जय. चला प्रवासाला सुरुवात करू. गणपती बाप्पा मोरया.
पुण्यापर्यंत जायला तुम्हाला दोन वे आहेत. एक आपला एन एच फोर, आपला जुना मुंबई पुणे हायवे, आणि दुसरा म्हणजे आपला पुणे एक्सप्रेस हायवे. तर आता पुणे एक्सप्रेस हायवेने गेलं तर तुम्हाला टोळ थोडा जास्त लागेल, जुन्या रोडने गेलं तर टोळ तुम्हाला कमी लागेल. पण आम्ही उशिरा निघालो होतो, त्यामुळे आम्ही चॉईस केला तो एक्सप्रेस हायवे. तर सी एन जी गाडी म्हटलं की जागोजागी आपल्याला ब्रेक घ्यावाच लागतो. आता आम्ही लगेच पुण्यामध्ये ब्रेक घेतला आहे सी एन जी भरण्यासाठी आणि पुण्यामध्ये थोडा सी एन जीचा रेट हाय आहे, एटी नाईन रुपीज. प्रेशर पण चांगला होता, त्यामुळे सी एन जी टँकी पूर्ण फुल करून घेतली.
ह्या ट्रिपमध्ये फक्त आपलीच फॅमिली नाही तर साचीची फॅमिली पण आहे आणि आमच्या दोन गाड्या आहेत. आता माझ्याकडे वॅगनर आहे तर त्यांच्याकडे इर्टिगा आहे. आणि अक्षता मॅडम बघा, अक्षता मॅडम सुपर एक्सायटेड आहेत स्वामींच्या दर्शनाला जाण्यासाठी, कारण तिची बऱ्याच दिवसाची इच्छा होती.
ते पुण्याच्या पंपावरती आम्हाला काळूबाई दिसलेले, ते बघा काळूबाई देवी हे सजवून घरून घेऊन गेलेले आणि देवीला भेटवून घेऊन आले. हे मांढर देवीची का? हे बघा मांढर देवीची काळूबाई. अरे छान सजवली बघ. आता जस्ट पुन्हा क्रॉस केलाय आपण, म्हणजे पुण्यातनं बाहेर पडलोय. आता बघा, आता आम्ही कात्रजच्या घाटाला सुरुवात झालेली आहे.
आम्ही पुणे सोलापूर बँगलोर हा हायवे न घेता, म्हणजे हा रोड न घेता आम्ही निघालो आहोत ते फलटण पंढरपूर मार्गे. ह्या रोडने आपल्याला पुण्याचं ट्रॅफिक पण नाही लागत आणि ह्या रोडने आपल्याला टोळ पण खूप कमी लागतो.
आता पुण्यातून निघाल्यानंतर आपल्याला पहिला टोल लागलेला आहे खेड शिवापूरचा. हा किती आहे मला माहीत नाही, आणि हा पहिला टोल लागला आपल्याला. आपला सातारा रोडची जर्नी संपलेली आहे. आणि हे बघा पंढरपूरचा बोर्ड दिसला का आपल्याला? इथून पंढरपूरसाठी लेफ्ट मारायचं आहे.
शिरवळ नंतर लगेचच म्हणजे घरी राहिली, त्याच्यामुळे आता हे विकत घ्यावं लागतं.
शिरवळ नंतर लगेच चिप्स ब्रेक, चिप्स ब्रेक. हा खाऊची एकदम म्हणजे गाजरचा हलवा वगैरे बनवलेला आहे, मॅडम विसरल्या घरी. मी बऱ्याच दिवसांनी पितोय हा चहा, म्हणजे चहा रोज पितो पण हा गुळाचा चहा, स्पेशल गुळाचा चहा. आणि इकडे अक्षदाने पण बघा बनवून घेतला स्पेशल गुळाचा चहा आणि सांगते खूप छान झालाय गुळाचा चहा.
ब्लॅक.
आमचा पाच मिनिटाचा टी ब्रेक होता, पण नंतर सर्वांना थोड्या भुका लागल्या असल्यामुळे आम्ही थोडा नाश्ता पण केला. त्यात आमचा अर्धा तास कधी गेला आम्हाला कळलंच नाही. शिरवळवरून नाश्ता करून निघाल्यानंतर आम्ही पुढे ब्रेक घेतला तो माळशिरसला आणि तो ब्रेक म्हणजे तुम्हाला माहीत आहे सी एन जी गाडी, सी एन जीसाठी. आता आम्ही माळशिरसला सी एन जी फुल करून घेतो आहे. सी एन जीचा रेट आहे माळशिरसमध्ये नाईंटी टू रुपीज आणि इथे एकदा आपण फुल केला की मग आपल्याला अक्कलकोटपर्यंत कुठेही थांबण्याची गरज पडणार नाही, कारण वॅगनरला चांगला ॲव्हरेज आहे सी एन जीचा. तिचे नऊ वाजलेत आणि आपण रात्री अकरा वाजेपर्यंत अक्कलकोटला पोचू असा अंदाज आहे.
आणि आम्ही आता डायरेक्टली जेवायलाच बसलोय, कारण अकरा वाजता ॲक्च्युली बंद होतं पण अजून चालू आहे. अकरा पंचेचाळीस ते चार वाजेपर्यंत आणि रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत.
आणि अकरा नंतर पण तुम्हाला इथे अन्नछत्राचं जेवण मिळतं. फक्त एवढंच आहे की तुम्हाला सेल्फ सर्व्हिस करावी लागतं, म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन जेवण घ्यायचं आणि इथे खाली भारतीय बैठकीप्रमाणे जेवायला बसायचं. आणि जेवणामध्ये मस्तपैकी अशी बटाट्या वाटाण्याची भाजी, वांग्याची भाजी, सोबत भात आणि चपाती पण होते. रात्री अकरा नंतरही तुम्हाला इथे जेवण नक्की मिळेल. आणि अक्कलकोटला आम्ही राहिलो होतो ते यात्री भुवनमध्ये आणि ही आमची रूम आहे. आणि ते चार बेड होते असे बघा, जॉईंटच होते चौघांसाठी, फॅमिलीसाठी. आणि हे बाथरूम, टॉयलेट, इंग्लिश टॉयलेट होतं, पण थोडा हायजीनचा इश्यू होता, म्हणजे स्वच्छता इथे बिलकुल नव्हती.
ते आम्ही राहिलो यात्री भुवन.
व्हिडिओ पॉज करा आणि पहा काय चार्जेस आहे. गरम पाणी वगैरे सर्व, अटॅच टॉयलेट बाथरूम हजार रुपये. आम्ही ज्या रूममध्ये राहिलो त्या रूमचे चार्जेस होते हजार रुपये ट्वेंटी फोर आवर्ससाठी. पण स्वच्छतेकडे थोडं लक्ष दिलं तर खूप अजून चांगलं होईल, कारण रूम मोठे आहेत पण स्वच्छ नाही आहेत.
आता आपण तर रेडी झालो आणि सकाळचे साडेसात वाजले. साडेसात वाजता रेडी होऊन आता आपण निघणार दर्शनाला. पहिला आपण स्वामींचं दर्शन घेणार आहोत. हे बघा, हे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर. म्हटल्यानंतर तुम्हाला असं सर्व पूजेचं सामान वगैरे मिळेल. बरंच काय काय आहे, तुम्ही ते घेऊ शकता.
आम्ही मंदिराच्या आवारातच एक उपाहारगृह होतं, तिथे नाश्ता केला. नाश्ता खूप महाग होता आणि फूड क्वालिटी पण म्हणाल तर ओके ओके होती, चांगली नव्हती. तिथून आम्ही गेलो खंडोबा मंदिरला, जिथे स्वामी सर्वप्रथम राहिले होते. म्हणजे अक्कलकोटमध्ये आल्यानंतर स्वामी जिथे सर्वप्रथम राहिले ते खंडोबा मंदिर. तिथे आम्ही खंडोबांचं दर्शन घेतलं आणि स्वामींचंही दर्शन घेतलं. अक्कलकोटमध्येही सी एन जी पंप आहे, तर तुम्हाला अक्कलकोटमध्ये सी एन जी आरामात मिळून जातो आणि सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत सी एन जी असतो, त्यामुळे काही टेन्शन नाही, सी एन जी मिळतो.
आता सुरू झाला अक्कलकोट ते गाणगापूरचा आपला रोड आणि आमच्या बाजूचा बसलेला कॅमेरामन एकदम भारी आहे. म्हणजे त्याला कळतच नाही आपण फोटोमध्ये आहे, पोर्ट्रेटमध्ये आहे, शूटिंग मध्ये आहे.
मध्ये मध्ये येणाऱ्या अशा खराब रोडमुळेच मला वाटतं अक्कलकोट ते गाणगापूर हे पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतराला दोन तास लागतात.
आणि जहाज कसं होतं, बोट तशी झुलते आहे, इकडून तिकडे, तिकडून इकडे.
आणि त्यातच आम्हाला लागलं फाटक दुधनी गावाच्या इकडे. बघा, ही मालगाडी समोरून जाते आणि तिच्यासाठी लागलं होतं फाटक, रेल्वेचं फाटक. त्यामुळे अजून आम्हाला पंधरा ते वीस मिनटं थांबावं लागलं. आणि पुढचे रोड जे हे आहेत ते गावागावातले रोड असल्यामुळे तुम्हाला हे असे व्यत्यय तर येतच राहणार आहेत, गाई म्हशी म्हणा. आणि हे पार्ट ऑफ ट्रॅव्हल आहे. आणि आत्ता आपण आहोत ते महाराष्ट्रातल्या शेवटच्या गावामध्ये दुधनी. आणि हे मोठं गाव आहे, छोटंसं गाव नाही आहे, मोठं गाव आहे. पण इथून पुढे आपली बॉर्डर चेंज होणार आहे. आपण महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये प्रवेश करणार आहोत. आता सर्व बोर्ड वगैरे चेंज होणार आहेत, कर्नाटकी होणार आहेत.
आणि दुधनीपासून आम्ही शॉर्टकट घेतलाय गाणगापूरसाठी. आता हे गावागावातून रोड चालला, किती शॉर्टकट पडतोय का लॉंग कट पडतोय माहित नाही, पण गुगल मॅपने आम्हाला शॉर्टकट दाखवला आणि सांगितलं की शॉर्टेस्ट वे. आणि तिथे पण लिहिलं होतं शॉर्टेस्ट वे टू गाणगापूर. पण हा सगळा गावागावांमधून आहे. हा रोड जरा जास्त खराब आहे असं वाटतंय आम्हाला. तर बघू, आता हे पण एक गाव लागलं. रस्ता तरी आमचा बरोबर आहे, दिशा तर गाणगापूरचीच आहे. पण रोड थोडासा आमचा बघा कसा लागलाय रोड, एकदम गावातला टिपिकल खेडेगावातले रोड असतात ना. देवदत्ता जय गुरु.
गाणगापूरमध्ये आम्हाला मेंढीच्या लोकरीपासून बनलेली घोंगडी, कडे, म्हणजे अशा बऱ्याच विविध वस्तू बघायला मिळाल्या.
लाईन मध्ये आपणच शेवट आहे का?
त्या आरती सुरू आहे आतमध्ये. आता ती आरती झाली की मग ही लाईन पटापट जायला. आणि ऑलमोस्ट सव्वा तासानंतर आता आम्ही खाली उतरतोय. म्हणजे आता आमच्या बाजूला मंदिर आहे आणि आता आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आतमध्ये काय व्हिडिओ शूटिंग अलाउड नसणार आहे. आणि साची आहे बघा, सगळे आहेत आपले मंडळी. आणि एकदम आता जवळ आलोय दर्शनाच्या. आणि आमचं आता छान असं दत्तांचं दर्शन झालेलं आहे. दीड तास लागला आरतीमुळे. आरती असल्यामुळे कसं झालं की अर्धा पाऊण तास आम्हाला थांबवून ठेवलं होतं. त्यानंतर हळूहळू करत आमचं मस्त असं दर्शन झालेलं आहे.
आणि गाणगापूरला दत्तांचं दर्शन घेतल्यानंतर संगमावर जाणं तर बनतंच. तर आता आम्ही निघालो आहोत गाणगापूरपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या संगमावरती.
हा बघा, आता आम्ही पोहोचलो आहे ते गाणगापूरमधल्या संगमावरती. आणि हे खूप फेमस ठिकाण आहे. आणि जसं मंदिर आहे ना श्री गुरु दत्तांचं, तसंच हे संगम पण खूप फेमस आहे. आणि याला भक्तिस्थान म्हणतात. आपण जे अगोदर जाऊन आलो ना गाणगापूरला प्रॉपर, ते होतं आपलं काय कर्मस्थान. आणि मुक्तिस्थान एक अजून आहे, त्यात आम्हाला आजच माहिती पडलं. ते नेक्स्ट टाइम कधी येऊ तेव्हा करू. आणि भक्तिस्थान आणि कर्मस्थान दोन ठिकाणी तर आपण जाऊन आलो. हा संगम पॉईंट आहे, पण हा आता संगम पॉईंट नाही. भीमा आणि अमरजा या दोन नदीचा संगम पॉईंट आहे. मग तो पॉईंट आहे ना पुढे आहे, तिकडे दिसतोय का ते बघा, तिकडे पुढे आहे ना. तर मग आता वेळ किती दिसत असेल माहित नाही. तिकडे त्या दोन नद्या एकमेकांना भेटतात आणि मग त्या एक होऊन पुढे जातात. ती कुठली नदी पण ते मला नाव नाही माहिती, कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तिथे संगमावरती होतं गुरुचरित्र पठण. हे बघा, हे बघा किती लोक गुरुचरित्र पठण करतायत आणि त्यासाठीच हा संगम फेमस आहे. आणि तुम्ही देऊळ बंद पिक्चरमध्ये बघितलं असेल बघा, की अकरा नंबरवरती जाऊन बसतात आणि पठण करत असतात. जय गुरुदेव दत्त. असे गुरुचरित्र सर्व ठेवलेले असतात. आता हे कर्नाटकमध्ये तुम्हाला ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत मिळेल.
आणि आम्ही थांबलो होतो सी एन जी भरायला कर्नाटकमध्ये. गाणगापूरपासून जवळचा सी एन जी पंप होता आणि आपल्या मुंबईपेक्षा थोडा हाय, पण बाकी इतर महाराष्ट्रापेक्षा कमी रेट आहे इकडे, म्हणून आम्ही इथेच सी एन जी भरून घेतला. आणि आता दुपारचे चार वाजलेत आणि आता आम्ही ब्रेक घेतला आहे तो लंचसाठी. हॉटेल वृंदावन म्हणून लागला आम्हाला रोडवरती. आणि हॉटेल जरी छोटंसं वाटत असलं तरी इथल्या जेवणाची क्वालिटी आणि कॉस्ट दोन्ही अप्रतिम होतं, म्हणजे स्वस्त आणि मस्त हॉटेल. जेवण करून आम्ही निघालो तुळजापूरला जाण्यासाठी. आणि तुळजापूरला जर तुम्हाला जायचं असेल तर अक्कलकोटवरनं तुम्हाला दोन रस्ते लागतात, एक अक्कलकोट सोलापूर आणि त्यानंतर तुळजापूर, किंवा मग अक्कलकोटवरून डायरेक्ट तुळजापूर. तर आम्ही निघालो अक्कलकोटवरून डायरेक्ट तुळजापूरला, कारण हा रोड शॉर्टकट पण आहे आणि सोबत इथे टोळ पण लागत नाही.
बघा,
मस्ती चालू आहे इकडे. तर असा हा छोटासा रूम आहे. इकडे तीन जण झोपणार आहेत आणि खाली एक बेड, दोन बेड, तीन बेड टाकून देतात. म्हणजे तुम्ही पाच सहा जण आरामात राहू शकता आजच्या दिवसासाठी, म्हणजे आजच्या नाईटसाठी आमचा हा रूम आहे. हे बघा श्री तुळजाभवानी मंदिर रात्रीच्या वेळेचं. म्हणजे किती वाजले? साडेनऊ वाजताचं. आपली ओटी दीडशे रुपये आणि ही शंभर रुपये ओटी. हे बघा, ही आता ओटी घेतली आम्ही आणि गुलाबाची फुलं बघा किती. असं कुंड आहे आणि रात्रीच्या वेळेला पण लोक आंघोळ करतात कुंडामध्ये. हे बघा, असं उतरायला आहे, पाय वगैरे भिजवायला. ते बघा खाली उतरले. दर्शन व मुखदर्शन जाण्याचा मोफत दर्शन मार्ग. साक्षी आणि अरे हे पूर्ण फिरायचं नाही ना? नाही ना. हा म्हणजे जसं कोणी नाही आहे. हा झिगझॅगचा पण थोडा अनुभव घ्या असं सांगतायत ते तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीने जाऊ नका, थोडं तरी कष्ट करा दर्शन घ्यायला देवीचं. आता आम्हाला एवढं खाली उतरवलं, आता या भुयारातून आम्हाला परत वरती जायचं का? हे बघा, हे आपल्या तुळजाभवानी मातेचं मंदिर. ही धर्मदर्शनाची लाईन, इकडे मुखदर्शनाची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तो ना ओके. बघा असा फिरतो राईटला. तसा राईटला फिरला तर ओके आणि लेफ्टला फिरला तर not okay. हे बघा राईटला फिरला.
आता आम्ही तुळजापूरमध्ये दर्शन वगैरे घेऊन आता जेवायला बसलोय. डिनर टाइम आहे आपला. आता आम्ही हलका फुलका चायनीज राईस खातोय. Chinese rice.
काल रात्री आम्ही तुळजाभवानी याचं दर्शन घेतलं आणि आज सकाळी पुन्हा एकदा आम्ही देवीचे दर्शन घ्यायला निघालो आहोत.
आणि हे पण दाखवा, मी हिला मारते ते.
आणि हे बघा दोघींचं सकाळी सकाळी काय चाललंय बघा. हे टॉम अँड जेरी दोघी. हे बघा मस्त चाललंय दोघांचं.
जे नवस कसे असतात बघा.
रात्री आपण आलो तेव्हा हे सर्व रिकामं होतं. डायरेक्ट आपण दोन फ्लोअर्स डायरेक्ट खाली उतरलो होतो आणि आता सकाळच्या वेळची गर्दी बघा. आपण धर्मदर्शन घेतलंय, आता मुखदर्शन घेऊया आपण. मुखदर्शनालाही एवढी लाईन आहे, एकदमच खाली असं नाही.
समोरच हे बघा भवानी शंकर मंदिर, हे बघा हे शंकर मंदिर बरोबर समोरच आहे. हे शंकर मंदिर आहे आणि समोर आपली भवानी माता देवीचा अभिषेक सुरू आहे. तुम्हाला दिसतोय का? कारण आपल्याला तेवढ्या जवळून तर काय बघायला मिळत नाही आणि एक सेकंदाच्या वर थांबायला मिळत नाही आतमध्ये धर्मदर्शनाला, पण मुखदर्शनाला चांगलं थांबायला मिळालं. अभिषेकाचं आहे सर्व आहे आणि अभिषेक आहे. अभिषेकाचं काय घेता तुम्ही दादा?
अभिषेक असतो ते अकराशे रुपयाचा असतो.
अकराशे रुपयाचा ना
साडी, चोळी, वटी, अभिषेक, पूजा.
सर्व ना?
त्याला बुकिंग करावं लागते चार पाच दिवस.
ओके. आणि बाहेर बुकिंगचं सिस्टम आहे का? ओके. अभय असा अभिषेक आहे, दिसला का? नवीन लग्न झालेली जोडपी असतात ना, त्यांचा गोंधळ वगैरे घालायचा असेल तर तुम्ही असं इथे घालू शकताय. बघा आणि मंदिराचं काम चालू आहे, डागडुजीचं काम चालू आहे मंदिराचं. पुरी भाजी तिकडे साची काय मिसळ पाव का? साची आणि आर्या मिसळ पाव, तिकडे मेघाकडे इडली सुरू आहे आणि बघा इकडे पुरी भाजी आहे. नाश्ता वगैरे करून आता आमचा परतीचा प्रवास सुरू होतो ते मुंबईकडे. मी जिथे राहिलो ते प्रायव्हेट होतं हॉटेल शिवभक्त निवास, पण स्टे खूप छान होता. तर चला आता आम्ही निघालो तुळजापूरवरनं. आताच आम्ही गाडी बाहेर काढली आहे आणि साडे अकरा वाजलेत. आणि चला बाय बाय तुळजापूर, छान दर्शन झालं दोन्ही वेळेला.
ए चल चला.
चला गाडी काढतो आणि बघा सर्कलवरनं राईट मारला. आता डायरेक्ट आम्ही जाणार सोलापूर मार्गे आपल्या घरच्या दिशेने. आता कुठपर्यंत जाणार ते तुम्हाला कळेलच हळूहळू. तर चलो बाय बाय तुळजापूर.
एजन्सीमध्ये सगळं आणायला.
काल इथून नाही आलो आपण, काल आपला रस्ता वेगळा होता, काल आपल्याला घाटच लागला. आणि हा आता घाट रस्ता आपण खाली उतरतोय हळूहळू. आणि हा घाट रस्ता आपल्याला लागतो सोलापूर मार्गे आल्यानंतर, पण काल आपण डायरेक्ट अक्कलकोट मार्गे आल्यामुळे अक्कलकोट मार्गे आल्यामुळे ना, म्हणजे अक्कलकोट तुळजापूर डायरेक्ट आल्यामुळे ना आपल्याला घाट कुठे दिसलाच नाही, जाणवलंच नाही. आणि आपण डायरेक्टली आलो ते तुळजापूरला. पण हे बघा सोलापूरवरून आला तर तुम्हाला छोटासा घाट लागतो, वर डोंगरावर यायला लागतं. आणि प्रत्येक देवी देवता आपले सगळे डोंगरावरतीच आहेत. एक दोन सोडले होतं, जसं महालक्ष्मी झाली कोल्हापूरची, ती खाली आहे. बाकी शक्यतो आपले सगळे जे कुलदैवत देवी आहे ते सगळ्या डोंगरावरतीच आहे. चला आता घाट उतरूया हळूहळू. तर आत्ता तुळजापूरवरून निघाल्यानंतर डायरेक्ट आमचा हा पहिला हॉल्ट झाला आहे आणि हा झाला आहे इथून पुढे वेळापूर आहे एक चार पाच किलोमीटरवरती. आणि इथे झाला हॉल्ट. आणि वेळापूर आलं म्हणजे मला आता आपल्या गावचा रस्ता आठवतो. म्हणजे आता पंढरपूरवरनं पण आपल्याला होता आणि वेळापूरवरनं पण महूद, सांगोला आणि आपली औंढी गाव. पण तिथे आता गावी तर चाललो नाही. बघा आली लाईट, लाईट नव्हती म्हणून थांबलेलो आणि आता लगेच झटक्यात लाईट आली. आणि थांबलोय कशाला तर उसाचा रस पियाला. आणि आत्ता वाजले दुपारचे दोन. आपण कितीला निघालेलो? आम्ही साडे अकरा का पावणे बाराच्या आसपास निघालेलो तुळजापूरवरनं. आम्हाला दोन तास लागले ते वेळापूरपर्यंत यायला. दोन सव्वा दोन तासामध्ये आम्ही आलो आरामात, काय निवांत आहे. आणि रोड एकदम सुसाट.
तुळजापूर, सोलापूर, त्यानंतर मोहोळ, मोहोळवरनं लेफ्ट पंढरपूर मंगळवेढावाला रोड आणि त्या रोडनंतर मंगळ पंढरपूरमधनं आता हा आपला हा पंढरपूर फलटणपर्यंतचा हा सुसाट रोड. रोडमध्ये काय प्रॉब्लेम नाही, रोड फुल स्पीडमध्ये. याच रोडने आपण गेलो, याच रोडने आपण चाललो आहे. म्हणजे या रोडला टोल नाका वगैरे काय नाही, बिंदास पळत राहा, काय टेन्शन नाही. तर चला आता जरा उसाचा रस पिऊया मस्तपैकी. आणि इथे फक्त दहा रुपये ग्लास आहे उसाचा रस, दहा रुपये ग्लास. आणि आत्ता ज्यूस पिऊन म्हणजे वेळापूरच्या पाठीमागे, त्यानंतर लगेचच अर्ध्या तासात आपण परत ब्रेक घेतलाय तो सी एन जी भरायला. हा बघा, हा तोच पंप जाताना जिथे आपण सी एन जी भरला होता माळशिरसचा, same pump, same rate ninety two rupees. पण आता आपला सी एन जी भरपूर लागणार आहे, कारण आपला एकदम रिझर्ववर आला होता, म्हणजे एंड आला होता एकदम, पण संपला नव्हता अजून. तर आता बघूया किती लागतोय ते सी एन जी. आणि सात पॉईंट चव्वेचाळीस बसला आहे सी एन जी, सहाशे चौऱ्याऐंशी रुपये अठ्ठेचाळीस पैसे आहे बघा. आणि आता आमचा पुन्हा एकदा ब्रेक झाला आहे आणि हा ब्रेक झाला आमचा लोणंदला. आणि आमचा आता लंच टाईम किती वाजलेत माहिती आहे? चार वाजून दहा मिनटं झाली आहेत आणि आता आम्ही लंच करणार आहोत. आणि दुर्वांकूर प्युअर व्हेज हॉटेल, म्हणजे फलटणवरनं येताना लोणंदला आल्यानंतर तुम्ही लेफ्ट टर्न मारता ना, म्हणजे राईट मारलं तर सासवड, लेफ्ट मारलं तर आपला आपला शिरवळ साईडला जाणार, त्या साईडला जाणार रोडला. ते उतरले उतरल्या खाली राईट साईडला येतं. ह्याच्या मागे पण मी ट्राय केलेलं आहे हॉटेलमध्ये, म्हणजे जेवलेलं आहे आणि जेवण मस्त असतं, तेव्हा तरी मस्त होतं. त्यामुळे आम्ही आता म्हटलं इथेच थांबूया आणि लंच लंच. आता हा शेवटचा सी एन जी भरतोय, एक खेड शाहूपुरी जरा पाठीमागे आहे तिथे भरतोय. आणि इकडे रेट बघा काय, एक्क्याण्णव रुपये पन्नास पैसे, खेड शाहूपुरीच्या जस्ट पाठीमागे. किती बसतोय बघूया. चला चला, चारशे पंचेचाळीस रुपयाचा बसलेला आहे, चारशे पंचेचाळीस रुपये साठ पैसे.